नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला I B P S current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. आज आपण M I D सीच्या झालेल्या सर्व शिफ्ट म्हणजे शिफ्ट पहिली, शिफ्ट दुसरी आणि शिफ्ट तिसरी काय काय प्रश्न आले होते हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिले आपण हे बघू शकता की आम्ही M I D सीची बॅच सुरू केलेली आहे. यामध्ये आपण जसा पॅटर्न सांगितला होता तसाच पॅटर्न आपल्याला फॉलो होताना दिसत आहे. मित्रांनो, सर्वात पहिले आपण शिफ्ट पहिली यामधील सामान्य ज्ञान म्हणजेच आपण याला जी एस जी के म्हणतो हे बघणार आहोत. प्रश्न पहिला, भारताची ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये कितवी रँक आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे. इथे आपण साईटला बघू शकता. प्रश्न दुसरा, अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कुठे पार पडल्या? प्रश्न क्रमांक तीन, अरुंधती भट्टाचार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? प्रश्न क्रमांक चार, वैभव सूर्यवंशी कोणत्या I P L टीमचा खेळाडू आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे. इथे आपण साईडला बघू शकता. प्रश्न क्रमांक पाच, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? मित्रांनो, याविषयी आपण पी डी एफ दिलेली आहे. यामध्ये आपण सर्व झालेल्या नियुक्त्या बघू शकता. प्रश्न क्रमांक सात, जाग्वार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला वैमानिक कोण असा प्रश्न आलेला होता. मित्रांनो, हा प्रश्न आपण डायरेक्ट बॅचमध्ये घेतलेला आहे. इथे आपण साईडला बघू शकता. प्रश्न क्रमांक आठ, इंडिया टेक्स्टाईल दोन हजार पंचवीस समिट कुठे झाली होती असा प्रश्न आला होता. प्रश्न क्रमांक नऊ, गांधीसागर कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, प्रश्न दहावा, प्रश्न क्रमांक दहा, पी एल आयमधील कोणत्या तरी अक्षराचा लॉंग फॉर्म त्यांनी विचारलेला होता. मित्रांनो, पहिल्या शिफ्टमधील इतकेच प्रश्न आपल्याला उपलब्ध झाले होते. आता आपण दुसऱ्या शिफ्टचे प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न, धारेश्वर धबधबा कुठे आहे? दुसरा प्रश्न, हॅपीनेस इंडेक्समध्ये भारताची रँक विचारलेली होती. प्रश्न क्रमांक तीन, Mother Mary comes to me या बुकचे लेखक विचारलेले होते. प्रश्न क्रमांक चार, मित्रांनो हा प्रश्न आपल्याला समजू शकलेला नाही. यामध्ये आपण बघू शकता की सीईओ वेलासरू असं काहीतरी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाच, सातारा जिल्ह्यातील पहिले सोलर विलेज विचारलेले होते. प्रश्न क्रमांक सात, चहलची फर्स्ट हॅट्रिक इन दोन हजार पंचवीस असा काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक आठ, इन्सेंटिव्ह पी एल आय असा काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या राज्यामध्ये मखाना बोर्डची स्थापना झालेली आहे? हा प्रश्न मित्रांनो आपण यूट्यूबवर घेतलेला आहे. साईडला आपण स्क्रीनशॉट बघू शकता. प्रश्न क्रमांक दहा, ऐरावत ए आयवर काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक बारा, सर्वंट ऑफ इंडिया या सोसायटीची स्थापना कोणी केली होती? मित्रांनो हा प्रश्न सुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे. साईडला आपण बघू शकता. प्रश्न क्रमांक तेरा, न्यू डेव्हलपमेंट बँकचा नवीन सदस्य कोण असा प्रश्न आलेला होता. मित्रांनो हा प्रश्न आपण यूट्यूबवर घेतलेला आहे. साईडला आपण स्क्रीनशॉट बघू शकता. प्रश्न क्रमांक चौदा, बराक एट इस्रायल मिसाईलविषयी काहीतरी विचारलेलं होतं. प्रश्न क्रमांक पंधरा बायोडायव्हर्सिटी डे हा विचारलेला होता. प्रश्न क्रमांक सोळा महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हा पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये कोणाला जाहीर झाला असा प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक सतरा एस डी जी गोलमध्ये पहिला गोल कोणता आहे हा प्रश्न आलेला होता. मित्रांनो, आपण इथे बघू शकत असाल की मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, रिजनिंगमध्ये आणि ॲक्टमध्ये काय काय विचारलेलं आहे इथे माहिती आपण दिलेली आहे. मित्रांनो, आत्ताही वेळ गेलेली नाही. ज्यांचे पेपर राहिलेले आहेत त्यांनी आपली एम I D सीची एकावन्न रुपयाची बॅच विकत घ्यायची आहे. यामधून आपल्याला भरपूर सारे प्रश्न येताना दिसणार आहेत.